नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथे आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते चित्र आहे माढा लोकसभा मतदारसंघातून ओबीसी आघाडीतर्फे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर सोळा तारखेला अर्ज भरत आहेत. खरं तर अर्ज भरण्यापाठीमागे काय भूमिका आहे किंवा लोकसभा मतदारसंघात का उभं राहायचं आहे या संदर्भात आपली ती भूमिका मांडणार आहेत.
ओबीसी बहुजन आघाडीकडून मी माढा लोकसभा त्रेचाळीस ही लोकसभेची निवडणूक लढत आहे आणि माझ्या या माढा लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातले चार जिल्हे आणि माझ्या सातारा जिल्ह्यातले दोन जिल्हे म्हणजे सहा विधानसभांचा हा सोला माढा लोकसभा मतदारसंघ तयार होतो. आणि या माढा लोकसभा मतदारसंघाचा तोंडवळा, सामाजिक वास्तव, या माढा लोकसभा मतदारसंघातील प्रश्न, माढा लोकसभा मतदारसंघातील जिरायती आणि बागायती भागातील लोकांचे प्रश्न, स्थलांतरितांचे प्रश्न, माढा लोकसभा मतदारसंघातील मेंढपाळांचे प्रश्न आणि पर्टिक्युलरली जास्तीत जास्त बहुसंख्येनं पॉकेटच्या पॉकेट या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या धनगर कम्युनिटीचे राहतात, ज्या ओबीसी कम्युनिटीचे राहतात, गावगाड्यामधला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, गावगाड्यामधला परीट, गुरव, घडशी, गावगाड्यातला नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, गावगाड्यामधला बेरड, बेडर, रामोशी, गावगाड्यामधला हे जे काय अठरा पगड जाती आहेत. माझा माढा लोकसभा मतदारसंघ म्हटलं की ती वीस लाख लोकांपैकी तेरा लाखापेक्षा जास्त फक्त O B C V J N T S B सीचा क्राऊड या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये मी ओबीसी आणि या भटक्या विमुक्त जाती जमातींच्या अनेक न्याय हक्काच्या प्रश्नावरती मी आंदोलनं करतोय. स्टेट बॅकवर्ड कमिशनचा मेंबर मी या महाराष्ट्रामध्ये राहिलेलो आहे. आणि मग ओबीसीचं आरक्षण असो किंवा धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असो किंवा माझ्या या माढा लोकसभा मतदारसंघामधील जिरायती भागातील शेतीच्या पाण्याचे प्रश्न आहेत, पण पिण्याच्या पाण्याचेही प्रश्न आहेत. मेंढपाळांची गावं या माझ्या माढा लोकसभा मतदारसंघातील गावेच्या गावे ओस पडतात. ही लोकं एकतर खाली घाट उतरून कोकणापर्यंत जातात किंवा इकडं खाली कर्नाटकच्या बाँड्रीपर्यंत जातात. म्हणजे आजही इथल्या महिलांचे प्रश्न, इथल्या शिक्षणाचे प्रश्न, इथले पाण्याचे प्रश्न, आजही माझ्या भटक्या विमुक्त जाती जमातीमधल्या मुलींचे शिक्षणाच्या गळतीचं प्रमाण हे या अमृत महोत्सव साजरा साजरा करणाऱ्या भारत देशामध्ये आजही सुटू शकलेले नाहीत. किंवा माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये आजही माझ्या भटक्या विमुक्त जाती जमातींना, ओबीसींना, अर्ध्याहून जास्त लोकसंख्या असणाऱ्या लोकांना त्यांच्या सामाजिक न्यायाच्या योजनासाठी शंभर टक्के बजेटपैकी एक टक्क्याच्या आतमध्ये बजेटरी तरतूद होते. म्हणजे अर्ध्या लोकसंख्येने सामाजिक न्याय मिळवायचा की नाही? आम्हाला या संविधानानं मतदानाचा जसा अधिकार दिला त्याच बहुसंख्य असणाऱ्या लोकांना निवडणूक लढण्याचा अधिकार मिळणार आहे की नाही?
दुर्दैवानं इथं खंत व्यक्त करावीशी वाटते की माझा माढा लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर आली की इथं हा मोहिते पाटील उभारणार का तो निंबाळकर उभारणार, तो कुठल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आणि तो कुठल्या पक्षामध्ये येणार, असे म्हणजे फालतू प्रश्न इथल्या मीडियामधून चर्चेला येतात. आणि या माढा लोकसभामधल्या सामान्य माणसांच्या प्रश्नावरती इथली कुठलीही माणसं, कुठलाही मीडिया आणि कुठलेही नेते, कुठलेही पक्ष विचार करताना दिसून येत नाहीत. मी या माढा लोकसभा निवडणुकीमध्ये बहुजन ओबीसी बहुजन आघाडीकडून, पार्टीकडून मी माझा उमेदवारी अर्ज भरत आहे. मी माझ्या फेसलेस आयडेंटिटी असणाऱ्या या समूहाचं, या प्रवर्गाचं मी प्रतिनिधित्व करण्याची भाषा या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मी व्यक्त करत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ओबीसीच्या आरक्षणाची मुवमेंट असो किंवा अनेक प्रश्न आहेत, या प्रश्नावरती मी माझ्या पब्लिकमध्ये तरुणांच्या, युवकांच्या प्रत्येकापर्यंत मी गेली अनेक वर्षे पोहोचलेलो आहे. फक्त ही जी चळवळ आहे, या ज्या समस्या आहेत, हे जे प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवायचे असतील तर आपलाच प्रतिनिधी या देशाच्या संसदेमध्ये गेला पाहिजे, ही भूमिका माझी आहे. आणि गावोगावच्या तरुणांकडून मला प्रतिसाद भेटतोय. आज प्रत्येक गटामधून मला आर्थिक तन मन धनानं लोक मला प्र प्रतिसाद देत आहेत आणि तुम्ही लढलं पाहिजे आणि आपलं उपद्रव मूल्य इथपर्यंतची ही लढाई नाही, कुणाला तरी पाडणं किंवा आमच्याकडे लक्ष वेधून घेणं ही आमची लढाई नाही, तर या देशाच्या संसदेमध्ये आत्ताच्या डिजिटल जमान्यामध्ये आमचा प्रतिनिधी या देशाच्या संसदेत गेला पाहिजे. गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या मी धनगर कम्युनिटीमधून बिलॉंग करतो त्या कम्युनिटीचा एक मेंबर देशाच्या संसदेत जाऊ नये. इथले जे वेल एस्टॅब्लिश पक्ष आहेत, पार्ट्या आहेत, त्या पार्ट्यांनी आत्तापर्यंत man money muscle power sustain करणाऱ्या उमेदवाराला, म्हणजे जो पैसा खर्च करू शकतो त्या माणसाला उमेदवारी द्यायची. आणि आमच्या माथी जो बारा लाख तेरा लाख इथला ओबीसी प्रवर्ग आहे त्यांच्या माथी कुठला तर कारखानदार, कुठला तरी कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये संस्था बुडवणारा माणूस, कुठंतरी फ्रॉड करणारी माणसं, ही माणसं आमच्या माथी मारायची. आत्ताचे विद्यमान खासदार, या खासदारांनी गेल्या पाच वर्षात आमच्या कम्युनिटीच्या प्रश्नाविषयी या संसदेमध्ये किती वेळ तोंड उघडलं, आमच्या प्रश्नाकडे लक्ष वेधलं का? याचं ऑडिट या माझ्या माढा लोकसभा मतदारसंघामधली लोक या उमेदवारांना विचारणार आहेत का? या सगळ्या लोकांचे प्रश्न मनामध्ये घेऊन, हे प्रश्न अजेंड्यावर घेऊन मी माढा लोकसभा मतदारसंघामधल्या गावागावात जाणार आहे. प्रत्येक तरुणाला समजावून सांगणार आहे, त्यांच्या हक्काची हिताची भाषा बोलणार आहे. आज खरं तर चौदा एप्रिल आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज जयंती दिन आहे. आजच्या दिवशी फक्त जयंती साजरी करून तुम्हाला मला चालणार नाही, तर हे संविधान वाचवलं पाहिजे, लोकशाही वाचवली पाहिजे, प्रत्येकाचे हक्क अधिकार वाचवले पाहिजेत. आज जी एस टीच्या जमान्यामध्ये आज कर संकलन वन नेशन वन टॅक्स या भूमिकेतून तुम्ही एवढे पैसे कलेक्ट केलेले आहेत, तुम्ही आज आउटसोर्सिंगच्या माध्यमातून इथं जागा भरताय, इथं नोकर भरती होत नाही. इथं आमच्या गोरगरीब शेतकऱ्याची मुलं शिक्षक होत आहेत, टी ई टी पास होत आहेत, प्राध्यापक ने नेट सेट होत आहेत. इथं आमची पोरं सकाळचं पहाटे जर एखाद्या रस्त्यानं चालत चाललं तर प्रत्येक गावामधला मुलगा मिलिटरीसाठी, पोलीस भरतीसाठी व्यायाम करतोय, कसरत करतोय, पण त्याची नोकर भरती मात्र इथली व्यवस्था करत नाही. हे हे कुणासमोर मांडायचं? हे कोण मांडणार आहे? मोहिते पाटील असतील किंवा निंबाळकर असतील, त्यांना या प्रश्नाची जाणीव आहे का? ते या प्रश्नावर कधी बोललेत का? या लोकांनी एखादी आमच्या या दुष्काळी भागामध्ये एखादी अकॅडमी उभी केली का? शासन दरबारी एखादा प्रश्न विचारलाय का? या अशा अनेक प्रश्नांची जंत्री घेऊन मी या उमेदवारांना जाब विचारणार आहे आणि माझ्या या सगळ्या लोकांचं फेसलेस आयडेंटिटी असलेल्या माझ्या धनगर कम्युनिटीचा आवाज या देशाच्या संसदेमध्ये अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी तरी आपला पोचणार का, हा प्रश्न माझ्या तरुणांना विचारतोय. आपल्याला डावललं जात आहे, आपल्याला गृहीत धरलं जात आहे, आपल्या आवाजाचा कोण विचार करत नाही, आपल्या प्रश्नांचा कोण विचार करत नाही. हे अशा अनेक प्रश्न घेऊन मी माढा लोकसभा निवडणूक लढतोय. लोक मला सपोर्ट करतायत आणि निश्चित दोन हजार चोवीसला या माझ्या ज्ञाती समाज बांधवांचा आवाज या देशाच्या संसदेमध्ये पोहोचवणार एवढा आशावाद व्यक्त करतो आणि माझं मानवतो.
धन्यवाद सर, तुम्ही अ, आपली भूमिका मांडली, का लोकसभे लोकसभेसाठी उभा राहत आहात त्याबद्दल.